तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलोय, <laughs> आता आलोय शहराला फेरा द्यायला.
जय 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 यो यो यो.
तर बब्बू असा पाणी पाणी पाहिजे तो बाग प्रॅक्टिस झाले, फुल प्रॅक्टिस. देखो देखो गडी एट मुत्त ये देखो गडी. अरे या अर्धी थांबले. फेरा फिरला ना?
फिरला यो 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 यो.
तुम्ही विचार करताय चायलंय कुंक, तर मातायला तू फेरा दियाले. चलो. अरे असते ना. फेरा. हात, हात, हुशार. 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 चला पटकन चला. अरे होतो. चला राम, शेराल पाहिजे, शेराल पळवायचं आहे तू. देख कसा बैलगाडा आहे. नाद पाहिजे. ह्यो आमचा एक नाद आलाय रोशन उर्फ वाघ. आय, आय. उद्या माझं ऑपरेशन करायला लागत. अरे मोरपयात, मोरपयात रे शेरा. आणि मग इकडून काही चालत नाही. एवढा का? आयो. या. चलो. हट. हट. उवा. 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 ओ, ओ, ओ. फेरा जर फिरला ना. हा, फेरा फिरला रे. शेरा. बोच दुखायला लागला माझा, आई शपथ.
शेरा.
यांना नव्हता माहित की मी आलोय. जर फेरा जर फिरला ना, जर फेरा जर फिरला ना, शेरा. फेरा जर फिरला ना.
नाला का? गाड्या सफरला बाण वाढत नाही दे.
हाय तो रंगा, रंगा रे रंगा.
हा रंगा.
त्याला तोच बी आलाय.
चाला. अरे जवळ रे जरासे. जरा जवळ रे ना.
व्हिडिओ काढायला सांगले ते येते का आमचा व्हिडिओग्राफर? हे असं आहे, काय माहित काय दाखवता.
मोबाईल क्लिअर आहे तुमचा.
आमचा बब्बू असा पाणी पाजितो बाग. काय तर प्रॅक्टिस झाली, फुल प्रॅक्टिस. साधा काम आहे का? पण काय माहित तो तोंड येते आता तोंड वाकडा करीतो. पांडी तो.
आता मुद्दाम मुद्दाम ताण करीत हा.
नाही हो, नाही मारतो, मस्त आहे. गोरगरीब आदिवासी आहे.
बाबा तोंड कसा केला? काय करायचे आले? तापवाय दिला, तापवाय. काय हो, जोरदार ताप आहे. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलोय, <laughs> आता आलोय शेराला फेरा द्यायला. का फेराला शेराला? हळदी कुंकू. हा बघा, हा आमचा शेरा आणि पुढे तो रंगा आणि यो. <laughs> चला, सगळा तापून झालाय. शेराला काय गरज नाही तापवायची, रंग्याला तापवायला घेतलंय.
शेरा तर गडीच आहे ना रे.
शेरा, फेरा जर फिरला ना,
मग शेरा फिरेल.
मग शेरा काय नाही, युट्यूबला आहे.
चलो.
चलो कुतिया. हे बघ, फेरा दे आलू, युट्यूब किंग. टुडू.
बघू शकता तुम्ही ग्राउंड. इथून मी पूर्ण व्हिडिओ कॅप्चर करणार आहे. आणि हे आपले सुट्टी किंग, सुट्टी मेकर. देख देख गडी येट मुत्त ये देख गडी. अरे या ना, अर्धी थांबवली. नाही रे, मुत मुत. ये गड्यानं पडले, अर्धी थांबवली मुत. मुत अर्धी थांबवली. तर शेरा गेला आता तिकडे सोडायला, म्हणजे शेरा आणि रंगा त्याला आता तिकडून सोडतील. अरे हो, हे बाई ये. काहीच नाही दिसत. आणि इथे मी सुतावर आहे आणि बटलेंद्र तो पण तिकडून काढणार आहे. फेरा जर फिरला ना तर शेरा येईल. कुठं रे? कोण आला? कुठं टाकल्या का?
जिंकला.
शेरा जिंकला, शेरा रंगा, शेरा रंगा. हे बघ गँग, शेरा गँग. शेरा. सगळं झालं आणि नंतर आम्ही असे गेलो बघा.
बोंबलाय. पोराव चला. जय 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 यो यो यो. ये बाई. या तवडी शेरा रंगा तवडी हा तिकडे. पटकन ये. आणि यो या टेप दपायला आहे.
एक नंबरचा माला.
तो फिरला.
फिरलाय आता लागेल घोडा. तो तो पुरा झाला बाया बोचा बोचा.
फेरा फिरला ना.
फिरला यो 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 फेरा फिरायलाय.
चला रे, आमचा फेरा फिरला, आमचा फेरा फिरून खपला.
चला आता.
मग आता ब्लॉग आता खपीत.
काय वास केली तरी काय?
खूप. चला, खपला फेरा आमचा गाव देख. Bye, good night, see you.